बघा इतके आंबे. वाघ्या कुठे आहे मग आता?
मस्ती मस्ती करणार.
धर शहाणापूर पी. आंब्याचं सरबत बनवणार आहे मी. सब्जाने एकदम शो आलाय.
हो आलाय.
चला सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला आंबे जमवायला. माझं आता हे ना रोजचं काम झालेलं आहे. हे बघा काजू पडलेले आहेत ना, यावर्षी काजू काही जास्त नाही आहेत. तर समोर इथे ना वडाचं झाड आहे ना, तिथे आंब्याचं झाड आहे. आणि सकाळच्या वेळेस दुपारच्या वेळेस फेरी मारली का आंबे भेटतात, म्हणजे निदान एक तरी भेटतो. मी सकाळच्या वेळेसच जाते, दुपारी नाही जात मी. तर भाग्या शेरू पण कदाचित तिकडे असतील खेळत, त्यांना जर का माझी चाहूल लागली तर येतील लगेच. हे बघा हा आपला पाईप पाण्याचा तुम्हाला मागे दाखवला होता ना, तो पुन्हा ना काढायचा आहे आपल्याला. म्हणजे आता हा एवढा पाईप आहे ना जवळ आहे, त्या साईडला अजून सरकवून घ्यायचं आहे लांब. ते बघू आता. हे झाड पण आहे ना वडाचं, हे पण रोड कटिंगमध्ये जाणार आहे ते. आणि दुसरं पण एक आंब्याचं झाड आहे, ते पण जाणार आहे, कारण रस्ता मोठा होणार आहे ना त्याच्यामुळे. तर ते बघू कधी करतायत ते. हे बघा इथे पडलेले असतील हे असं सगळं. हे बघा हा पहिला आंबा, याचे पडलेले आंबे बापरे, हे बघा किती पडलेत आज. आ मी पिशवी पण नाही आणले. सगळे जमून घेत आहे एक मिनटं. हे बघा इथे तिथे पण पडलेले आहेत, तिथे पुढे पण पडलेले आहे. पटापट उचलते आणि तुम्हाला दाखवते किती आहेत ते. हे बघा सगळीकडे शोधले मी आता. हे असे पानामध्ये वगैरे असे पडलेले असतात ना. बस झालं आता, आता जाऊया घरी. नाही कुठे दिसत आहे आता. हे बघा इतके आंबे. आता हे मी घेते माझ्या गाऊनमध्ये उचलून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर रोजची फेरी आता माझी झालेली आहे. आंबे शोधायला जायचं सकाळी उठल्या उठल्या. ह्या सीझनमध्ये बघा असं असतं ना, पडलेले आंबे खूप छान असे गोड लागतात ना. आणि करिश्माला मला हे आंबे ना असे भरपूर आवडतात. आता थोडेफार कच्चे असतील ना तसे साईडला करून ठेवायचे आणि मग एक दोन दिवसांमध्ये तयार होतात, मग ते खायचे.
तर आता आंबे जमा करता करता एक गोष्ट मला आठवली. जेव्हा आपल्या ह्या घराचं काम चालू होतं ना, त्यावेळेस पाणी मारण्यासाठी आम्ही सकाळी सकाळी इकडे यायचो. तेव्हा जुन्या घरात आम्ही राहायचो ना, तेव्हा मग अशी टोपली भर भर असं आंबे ना मी घेऊन गेलेली आहे, घमेला भरून भरून. टोपली म्हणजेच घमेला प्लास्टिकचं होतं ना ते, इतके आंबे इथे पडलेले असायचे. आणि चवीला हे आंबे ना खूप भारी आहेत. अशी छोटी छोटी झाडं म्हणजे रायवाळी वगैरे पायरी आंब्याची झाडं ना इथे भरपूर आहेत, पण जास्त असं कोण खायला मागत नाही. काय काही झाडं तशी चिकवाले, तर इथे पण बघा एक झाड आहे आंब्याचं, त्याला असं चीक भरपूर आहे, पडलेलं असतात पण कोण घेत नाही. पण हे असे पडलेले आंबे पण मस्त लागतात खायला. किचनमध्ये मी होती आणि आता बघा हे दोघं जण आलेले आहेत. पाय बघा, वाघ्या बघा, हा किती घाण होऊन आलाय तो. हा कुठल्या चिखलामध्ये जातो देवाला माहिती तो चिखलू हा. कुठे गेला वाघ्या? काय रे कुठे गेला दोघं जण? शी, हे बघा किती चिखल. हा बघा, हा मला वाटतं हा धरणामध्ये जाऊन आला वाटतं भिजून. आणि हा बघा ह्याचे पण दोन पुढचे पाय खराब आहेत. जा पाणी पिवा, चला चला पाणी प्यायला, तो पाणी भरून ठेवलंय, चल. हे वाघ्या इकडे चल, शेरू ये, चला पाणी पिऊया, चल चल पाणी प्यायला, चल चल आतमध्ये चल. इथे आणून देव, इथे देव आणून, थांब आणते. कसे हे घाणेरडे झालेत बाबा, काय तुम्हाला करायचं. हे घ्या पाणी पिवा, नको पाणी नको पियाला. हे वाघ्या पाणी पी. गरमी काही कमी होत नाही, गरमी बाबा खूप गरम होते. बाबा पाणी पी बेटा. बाबा कसा घाण झालाय बघा चिकलू हा. ए चिकल्या, हाय लक्ष आहे का बघा, आता स्वतःला सुकवायच्या मागे आहे तो. पी बेटा शेरू पाणी पी, पाणी पी बेटा, पाणी पी, पाणी पी, पाणी पी. तो बघा गेला तिकडे मागं गेला. आता पुऱ्या घरभर आता मला फिरतो का काय नाही, चहाची पात खायला गेले आता. गेला बघा कसा. <laughs> ये पाणी पिऊया, ये वाघे, ये वाघ्या, ये पाणी प्यायला ये. हे तू आंब्याचा रायता कधी खाल्लास काय हो? जरासं गो असं हे थोडासा गोड असतो, आंबट गोड असतो, भातावर मस्त लागतो. दुपारी बनवूया आपल्याला, खाशील तर परत खात राहते, एवढा चांगला असतो. जाम तयार झालं तर बघायला पाहिजे.
हा बघा चहा घेतला आहे. ह्या दोघांना पाणी भरून ठेवलं आहे मागं पुढं, पण दोघं अजिबात जागच्या हलत नाही आहेत. जा पाणी पी जा. मगापासून किती वेळा सांगून झाली. ए वाग्या, हां मी म्हटलं जरा पाच मिनटं बसते, पा आपल्याला चहा पिते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. ए वाघू ये बेटा. अजिबात त्यांना मस्का लावून लावून थकते, पण पाणी काय प्यायला मागत नाही. आता इतकी गरमी आहे, पाणी प्यायला पाहिजे की नाही. ए शेरू जा बाबा. तर इथे बघा मी आता टिफिन करायला घेतलं आहे. कुकरमध्ये तेल टाकलं आहे, कांदा टमॅटो हे करिश्माने चिरून ठेवलं आहे सगळं. हे आपलं वाटप कांदा खोबऱ्याचं, काळ्या वाटाण्याची भाजी करायची आणि पीठ मळून ठेवलं आहे. हे करिश्माने पीठ मळले. चला पटापट फोडणी घालूया. एकदम साधी सिंपल रेसिपी तुम्हाला माहिती आहे. काठी घेऊन जा,
झोपटणारच आहे कुठे जाव.
काठी घेऊन जा, काठी वा ही व हे घेऊन जा, ही फुकणी घेऊन जा.
मी जास्त दोघांना झोपटणार.
चांगले दोन दोन फटके दे.
लय मला लय वैताग देतात. हे बघा.
तेव्हा आला आला रिटर्न आला. हा तो भोप्या आता जायला निघाला ना, दूध आणायला जातोय तो मार्केटमध्ये. आमच्याकडे दूध आहे ना बंद झालं रियाकडचं, कारण आता म्हशीनं दूध देत नाहीत गरमीमुळे. तर दोघंजणं त्याच्या मागे गेलो ते भाग्या शेरू. आता आम्ही फोन लावला त्याला की जरा बघ, ते बघ आलेत दोघंजणं. जाम हैराण करतात दोघं भाग्या शेरू. भाग्या कुठे आहे मग? मग धावते कसा घोडा बघ, घोडा बघ कसा घोडा. ह्यांना ना आता बांधून ठेवायचे, यांचा भरोसा नाही दोघांचा पण.
ए आणतो मी त्याला, ह्याला पकड.
ए चल शेरू इकडे.
चल घरात जा बेटा.
हो बाई, यांना पण एक पिशवी आहे ना, त्यांना दही लावायचंय. कुठपर्यंत गेलेले हे असे ना दोघं पण जाम आगाऊ झालेले आहेत. हा कोण जायला निघालं का लगेच त्यांच्या मागणं. ए चल घरात चल. आता करिश्मा भाग्याला घ्यायला गेले, ती बस स्कूटीवर बसून ती गेली आता. चला घरात चल, पाणी दे चल. हो ना, कुठे होता हा? हा बघा, हा पण आलाय बघा. हा हा
बघितलं ना हातात, तसा धाव घेतली त्याने इकडून. माझ्या काय आला बघा, असा पुरा फिरून आला.
हे दोघांना पण बांधून ठेवायचं लय. हं? जाम लबाड्या दोघं जण बाबा, खूप हैराण करतात खरोखर. हां ह्यांचं रोजचं झालेलं आहे, हे रोजचं मी तुम्हाला काही सांगितलं नाही, आता तुम्हाला पहिल्यांदाच मी दाखवते. हे अशा दोघं जण हैराण करतात. दोघांना पण बांधून ठेव करिश्मा आता. चल ह्यांना ना तेच करायचं आता.
करणार मस्ती मस्ती
आता पळतात बघा, तेवढं कसं बरोबर समजतं.
हं?
रोज त्यांच्या मागं असं धावावं लागतं, रोज रोजचं झालंय ते रोजचं. हो हे आता बाहेर नाही जातं तर खाऊ इथे, चल चल आता.
हा जास्त लबाड आहे हा.
अरे त्यांना असं वाटतं तू खेळतेस त्यांच्यावर, बघ ते बघ. चला घरात, चला खाऊ खायला. आगाव झालेले. हा रोज त्यांच्या मागं असं लक्ष ठेवावं लागतं रोज, तो कामाला तो त्या टायमाला. नशीब तू बघितलंस म्हणून बरं झालं.
हा मी गेली पण तर मला वाटलं ना, मला असे बघतात मागे वळून, पण हात घेत नाही माझी.
हा की गेले कुठे गेले कुठे तुझ. हां
थांबले आणि मग नंतर असे घुसले या साईडला.
तर मी आपली नाही मी आपली किचनमध्ये, मी तुला बोलली ना जा म्हणून, ते मधल्या वाटेने पण जातील.
हं. असे घुसले.
तर भोप्याला लगेच आम्ही फोन केला की बघ जरा मागं वळून आहेत काय. आता होते ते.
परत जर गेला तर लक्षात ठेवा.
दात काढून असं पाणी पी, पाणी पी. दमलात ना, त्यांना सगळ्या जंगलाच्या वाट्या माहिती आहेत जंगली लोकांना. जर पी, बस झालं
बघा तरी मला कसं त्यांनी भूल दिली बघा.
धर.
मी त्या त्या अक्षय लोकांच्या घराच्या इथे घुसले, तर मी म्हटलं जाऊ दे आता तिथे गेले म्हणजे तिथे धरणावरती जातील, ते ते बरोबर मागे गेले.
हम्म नाही मी तुला बोलली ना त्यांना सगळ्या वाट्या माहिती आहेत जंगलाच्या, ते बरोबर बाहेर पडणार रोडवरती. बरं त्याचं लक्ष गेलं ना भोप्याचं, मग बरं झालं त्याने बघितलं.
हा हा
आणि ते ह्यांना ना आता तो निघाला ना की त्यांना सरळ बांधूनच ठेवायचं, त्याशिवाय नाही.
नाही हो, रोज नाही जात आता. हा ना हा गेला ना मागे त्यांनी.
हम्म हा लय चालू आहे. हा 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 बारका आहे ना, हा लय चालू आहे, महा चालू आहे, हा महा चालू. पिया पाणी पी बेटा, पाणी पी, पियाला पाणी तर थोडंसं पी, पाणी पी. दम लागलं ना, दम लागला, दम लागला, धर शहाणापूर पी. हा लय लुच्चा आहे. चला आज अंडा बॉईल केलाय, बघ कसा हसतोय बघा, बघा दात काढून हसतो.
गरम बघा किती व्हायला लागलं ह्याच्या मागे
रोजचा रोजचा त्रास देतो, रोजचा त्रास देतो हा, रोजचा हा बोका हा ना, हा लय लय चालू आहे. हा दिसतो तसं नाही, हा लय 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 हुशार आहे हा. हा हा वाघोबा बघा दात काढतोय, हसतो तू, हसतो तू.
तुझ्याशी
तर इथे बघा हे सब्जा आहेत ना, ते जरा मी पाण्यामध्ये भिजत घालते, कारण आता गरमी खूप वाढलेली आहे.
पागल हा
तर सरबत बनवायचा विचार आहे. हे जरा एक पाच मिनटं असं पाच ते दहा मिनटामध्ये भिजत ठेवले मी. आणि आता हे आंबे बघा, हे म्हणजे आंब्याचं सरबत बनवणार आहे मी. सकाळी बघा आणले ना आंबे, ते जरा पाण्यामध्ये टाकून ठेवलेत, तर चीक वगैरे असे ना सगळं धुवून घेते.
रेडी असतं ना डीमार्ट रेडी, ती असेल इकडे कुठे.
हां नाही ग, रत्नागिरीला आणि कोल्हापूरला आहे.
डीमार्ट रेडी मीन्स आपण ऑनलाईन ऑर्डर मागवतो ना डीमार्टची, ती तिथे येते, त्याला डीमार्ट रेडी बोलतात.
हां
ते पण सगळीकडे असतं. छोटा गाला असतो हा डीमार्ट रेडीच.
डीमार्ट डीमार्ट. अगं पण ते हे तर पाहिजे ना त्यांचं.
काय आउटलेट ते लांब पण असेल ना तरी पण हे आता आपल्या इथे आमचे दापोलीत आहे वाटतं डीमार्ट रेडी.
हां हां बरं आहे मग.
चला, ह्या टोपामध्ये ना दही लावलं आहे वाघ्या आणि शिरू यांच्यासाठी. थोडंसं जरा उशीर झाला आहे त्याच्यामुळे दही लावून इथे ना बाहेर ठेवते उन्हामध्ये, म्हणजे ते पटकन तयार होईल. त्यांना ना दुपारच्या वेळेस म्हणजे समजा ना एक चार साडेचारच्या आसपास त्यांना द्यायचं आहे दही. मग तुम्हाला उघडून दाखवते, हे बघा अर्धा लिटर दूध आहे. गरमी गरमी, सगळीजणं गरमीने हैराण झालेले आहेत. आता ना मी थोडंसं किचन आवरलं, आता इथे जरा बसते. करिश्माने कपडे धुते, म्हणजे एकीने कपडे घेतले धुवून आणि एकीने भांडे घासले, असं केलं. आणि आपल्या बागेमध्ये इतका मोगरा फुललेला आहे, बाप रे. सकाळपासून तो मोगरा बघून बघून माझा जीव नुसता असा वर खाली होतोय. मला ना गजरा बनवायला येत नाही ना, तर गजरा बनवायचा विचार होता. काय झालं या दोघांना? एक मिनटं. वाघ्या शिरू ओरडतात आपले, जराशी चावू लागली का नुसते भुंकायच्या मागे. ए चला आत. म्हणजे देवपूजा पण नाही करायचे चार पाच दिवस, त्याच्यामुळे फुलं आपली अशी झाडावरती आहेत ना, तर जीव नुसता माझा हे होतो. मला मोगऱ्याचा गजरा ना खूप आवडतो, पण आज मला असं वाटतंय की नाही, मला शिकायला पाहिजे मोगरा म्हणजे कसा माळ हे करायचा, गजरा कसा तयार करायचा. आपली आरोही आणि म मनस्वी आहे ना मृण्मयी, त्या दोघींना येतो गजरा बनवायला. तर फोन केला होता रियाला, पण मला वाटतं त्या दोघीजणी शाळेत गेल्या असतील, त्यांची अजून एक्झाम संपलेली नाही दोघींची. जवळजवळ पंचवीस ते तीस फुलं आहेत गजऱ्याची, छान गजरा तयार झाला असता. तर आता मी करणार आहे हे ज्यूस बनवणार आहे आंब्याचा. सकाळी बघा आंबे आणलेत ना, आणि काल पण दोन तीन आंबे भेटले होते, आज सगळ्यात जास्त आंबे भेटलेले आहेत. तर थोडंसं ज्यूस बनवते. गरमी पण खूप आहे. सब्जा बघा भिजत घातलं, चांगला असा भिजलेला आहे. म्हणजे करिश्मा आणि मी आम्ही दोघीजण आता म्हणजे प्यायला आम्हाला बरं पडेल, थोडंसं जरा थंडावा पण पोटाला जरा आराम पण मिळेल म्हणून बनवायचं आहे. तर करिश्माचे आता कपडे झाले ना का लगेच मग बनवायला घेईन मग मी. ती पण म्हणाले की मामी आज जेवण नका करू, म्हणजे जेवण आज स्किप केलेलं आहे आम्ही. सकाळी चपाती भाजी केली ना ती खाऊन झालेली आहे नाश्त्यामध्ये, आणि थोडीशी भाजी आणि चपाती आहे, जर का भूक लागलीच तर ते आम्ही खाऊ शकतो. आणि हा ज्यूस म्हणजे अगदी जेवण पण नकोसं वाटतं इतकं ह्या गरमीने ना हैराण व्हायला झालेलं आहे. मुंबईमध्ये पण भरपूर गरमी आहे. तुमच्या सगळ्यांच्या बऱ्याच कमेंट्स आलेल्या की ताई खूप गरमी होते म्हणून. गावी कसं इकडचं वातावरण मोकळं आहे म्हणून फारसं असं काही वाटत नाही. फक्त घरामध्ये जेव्हा आपण असतो ना किचनमध्ये वगैरे काम करत किंवा हॉलमध्ये वगैरे, तेव्हा असं खूप जाणवते गरमी. जेव्हा बाहेर येऊन बसतो ना असं बरं वाटतं मग असं. म्हणजे मोकळं वातावरण आणि ऐसपैस जागा आहे, त्याच्यामुळे फारसा असा काही फरक पडत नाही आहे. पण मुंबईमध्ये तुम्हा सर्वांना भरपूर त्रास होत असणार हे मला माहिती आहे. तर चला मग ज्यूस वगैरे बनवा, पाणी वगैरे भरपूर प्या सगळ्यांनी. सब्जा वगैरे आहे ना ते टाकायचं पाण्यामध्ये, म्हणजे नुसतं पाण्यात जरी तुम्ही टाकून प्यायलात ना तरी पण ते चांगलं असतं आपल्या पोटासाठी.
हा.
म्हणजे बाया असं नुसतं खाणं ते बरं आहे ना.
नाही, नुसतं उलट चांगलं आहे मामी.
काय नुसता पपई का दूध टाकून
नुसता पपई फक्त फ्रीज मध्ये ठेवायचा पपई आपला.
नाही, पण ते जास्त नाही का खायला होत.
फ्रीज मध्ये ठेवला ना एकदम थंड वाटतं.
अगं बाई, एक लिटर दूध आणलं ना, त्यात मस्त एक एक ग्लास, एक एक ग्लास काय जास्त भागाशी किती सगळेजण आपल्या सगळ्यांना होईल.
हम्म. हम्म, पपई पपईचा ज्यूस.
हा मग
अरे वा.
बघ ना, दोन तीन बघ, हा तर बघ पिवळा कलर कसं झालाय.
हम्म. हे घे, ही बाजू.
अजून ते कपडे असतील आहेत.
ते संपले.
तर हे बघा, हे आता आंबे आम्ही धुवून वगैरे घेतलेले आहेत. ह्याचा आपल्याला रस काढायचा आहे. आणि हा आपल्या बागेतला पुदिना, हा पण थोडासा आम्ही काढून घेतलेला आहे. तर करिश्मा ना ह्याचा रस काढून देत नाही मला पटकन, आणि मग मिक्सरला लावून घ्यायचा.
रवी पण घेऊन आली, हे सगळं घेऊन आली.
हां रवी कशाला मिक्सरला लावूया पटकन आपण.
हा पण तरी पण आता काढले नंतरच.
हां घे चल. असा गोल गोल जरी फिरवला असतास ना तर पटकन असा रस निघेल. तर पटापट ना ह्याचा रस काढून घेऊया आपण.
हम्म.
मस्त आहे ना हा बघा,
हम्म. असंच ज्यूस बनला त्याचा फ्रुटी, याची अशीच फ्रुटीच बनवूया मामी.
फ्रुटी फ्रुटी फ्रुटीच बनवूया. तेच फ्रुटीसारखंच आहे. आपण ह्यात थोडं साखर टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं.
हा पण पल्प पल्प असेल पण
हां नाही, थोडंसं साखर, थोडी थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं मीठ,
ते बनवून कसं ठेवलेलं आपण त्याच्यात नंतर पाणी टाकता आलेलं प ह्याच्यासारखं पण
पन्नासारखं. तर हा बघा आपला आंब्याचा रस, त्यात मी आता साखर टाकते. आपल्या चवीप्रमाणे साखर टाकायची आणि मग मिक्सरमध्ये मी हे सगळं वाटून घेणार आहे. नंतर त्यात थोडंसं मीठ पण टाका, पण मीठ आता नाही टाकणार आहे मी, जेव्हा मी वाटून घेईन ना हां त्यावेळेस, तेव्हाच तेव्हाच हां.
आम्ही पिऊ तेव्हा, पियायला घेऊ तेव्हा ना. हा
हे बघा, साखर अशी विरघळायला पाहिजे ना, म्हणून मी ह्याच्यामध्ये घेऊन मिक्सरला आता पटापटाने वाटून घेते. चांगलं असं फिरून घ्यायचं. हां पुदिना कापून घे. हे बघा, हे आपलं मिक्सरला वाटून झालं छान प्रकारे. आता थोडंसं त्यात मी अजून पाणी ॲड करणार आहे. आता साल आणि बाटे धुवून पण थोडंफार बघा पाणी निघालेलं आहे, ते आता मी याच्यामध्ये ॲड करणार. फ्रुटी टाईपमध्ये, फ्रुटी टाईपमध्ये सगळं आहे.
मला थोडं पाणी पाणी वाला ठेवा.
हां तिला पातळ हवे ना करिश्माला. हे बघा, हे असं पातळ.
थोडं खायला ह्याच्यात अख्खा टाकू.
सब्जा दाखव भिजवलेला. हा बघा, आपण सकाळी भिजवला ना सब्जा, तो असा ग्लासभर जास्तच भिजवून ठेवला आहे, कारण गरमीमध्ये आपल्याला गरजेचं आहे तो सब्जा खाणं.
हा बस काय एवढा,
हां टाक अजून. करिश्माने आता ते सब्जा टाकलं आहे. आणि ते ज्यूस बघा आपला, थोडीशी साखर कमी वाटली मला, म्हणून मी थोडीशी साखर अजून त्यात ॲड केली आणि त्याला चांगलं अशी मिक्स करून घेते. आता जर तुम्हाला हवं असेल तर अजून त्यात पाणी पण ॲड करू शकता, पण मला वाटतं एवढं बरोबर आहे पाणी.
जास्त पातळ पण चांगलं नाही.
आता सब्जामध्ये थोडंसं आपण काळं मीठ टाकलं आहे.
बस
हां थोडं टाका ना.
जास्त नको.
आता हा आपला मँगोचा ज्यूस त्यात टाकूया.
Homemade mango juice.
हम्म. काय ग,
दोन दिवस झाले आम्ही हैरी म्हणजे हैराण झालो आहे गरमीने. बघा किती छान दिसतंय.
तेच
आणि वर आता ते पुदिना आहे ना, हा आपला बागेतला पुदिना. झाला आपला ज्यूस तयार.
झाला
मस्त दिसतो ना, सब्जाने एकदम शो आलाय.
तो आलाय.
<laughs>
आणि बघा ना इथे खाली किती मस्त दिसते.
असं वर पकड ग्लास.
थांबा, हे बघा मस्त दिसतोय ना. हा कुणालचा आवडता ग्लास आहे बिचाराचा.
पी. <laughs> पिऊन बघ, साखर विकर बरोबर आहे का बघ.
हम्म.
एकदम भारी झाल्या, इतकं छान झालं ना, एकदम मस्त लागतंय. तुम्ही पण करून बघा, झटपट रेसिपी आपली आहे. आता मी माहिती आहे काय विचार केला आहे, मी असं नाही <laughs> करिश्मा आणि मी आम्ही दोघींनी आता मिळून असा विचार केला आहे, जे काय आंबे आता आपण जमा करूया ना, तसा तसा ज्यूस म्हणजे काढायचा पल्प आणि मग फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवून देणार. आता ह्या वर्षी कुणालच्या बाबांना काही आंबे वगैरे काही मिळणार नाही खायला, आणि कुणाल खाईल पण त्यांचे जरा <laughs> हाल होतील, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी म्हणजे ज्यूस त्यांना आहे ना हे असं आवडतं. आज जर का असते ना तर अगदी आवडीने ज्यूस प्यायलं असते. त्यांची अशी मगाशी आम्ही भरपूर आठवण काढली करते वेळी पण, म्हणून त्यांच्यासाठी खास मी असं स्टोअर करून ठेवीन. कुणाल पण पियेलच आपला तो, आता त्याच्या आधीमध्ये बघा फेरी असेल मग तो पण पिऊ शकतो, त्याच्यामुळे स्टोअर करून मी ठेवीन आता फ्रीजरमध्ये. आणि तुम्ही पण हे बनवून बघा, खूप मस्त टेस्टी झालेलं आहे, झटपट झालेलं आहे, जास्त असं काही वेळ लागलेला नाही आहे. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.